ज्वारीच्या कणसाचा माईक करा पण बोलायला शिका. आमचा शेतकरी बांधव आज बोलायलाच तयार नाहीये. आज या सोयाबीनच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेले आहेत की तात्काळ पंचनामे करा. या ठिकाणी शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेताच्या बांधावरती जाऊन तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील आणि कृषी अधिकारी असतील हे पंचनामे करत आहेत आणि पंचनामे करताना ते फक्त वीस ते तीस टक्के नुकसान दाखवत असल्याची ओरड या ठिकाणी शेतकऱ्यांकडनं ऐकायला मिळत आहे. म्हणून आज या ठिकाणी शेताच्या बांधावरती जाऊन आम्ही स्वतः या ठिकाणी पाहणी करण्याचा आणि आपल्या सगळ्यांच्या समोर ही वास्तव परिस्थिती आणण्याचा प्रयत्न या निमित्ताने करत आहोत. मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यात असलेल्या राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या शहरामध्ये शेतकऱ्याच्या बांधावरती आत्ता आपण आलेलो आहोत. सकाळचे दहा वाजून गेलेले आहेत. माझा शेतकरी बांधव या ठिकाणी कृषी अधिकारी असतील, तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील यांना फोन करत आहेत, परंतु कुणीही या ठिकाणी फोन उचलायला त्यांचा तयार नाहीये. जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवसात पंचनामे करण्याचे या ठिकाणी आदेश दिलेले आहेत आणि असं असताना शेतकरी मेटाकुटीला आलेला आहेत. आम्ही आता सध्या जवळपास या ठिकाणी अजून थोडं जर पुढे गेलं तर कमरे इतकं पाणी या ठिकाणी सोयाबीनमध्ये असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. माझ्याबरोबर काही शेतकरी बांधव या ठिकाणी बांधावरती आहेत. शेतकऱ्यांची एक महत्त्वाची तक्रार या निमित्ताने आहे की सध्या जे राज्य शासनाने पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत याच्यामध्ये फक्त वीस ते तीस टक्केच नुकसान झाल्याचं या ठिकाणी मंडलाधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, तलाठी असतील हे दाखवत आहेत आणि ती तक्रार आपण शेतकऱ्यांच्या तोंडूनच या ठिकाणी आता ऐकणार आहोत.
दोन दिवसापासून पंचनामे चालू आहे. त्यांनी फक्त वीस टक्के तीस टक्के नुकसान भरपाई दाखवलेली आहे. आमच्या शेतकरी एकच इच्छा आहे की यांनी शंभर टक्के सरसकट सरसकट पंचनामे करावं,
पंचनामे करावे.
सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये एकरी नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.
ही विनंती.
शेतकऱ्यांची मागणी आहे की या ठिकाणी वीस ते तीस टक्के फक्त नुकसान न दाखवता अशा पद्धतीने या ठिकाणी आपण जर हे सोयाबीन आता हे गेलेलं आहे, हे सोयाबीनची उंची पूर्ण पाण्यात आहे आणि या ठिकाणी जर आता हे वीस ते तीस टक्के पंचनामे आपण दाखवणार असाल तर हा शेतकरी बांधावरती बांधवांवरती होणारा अन्याय आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की अशा पद्धतीने जर आता शंभर टक्के नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, कोणत्याही प्रकारचं हे सोयाबीन आता हातात येणार नाही, कपाशी हातात येणार नाही, मकाचं पीक हातात येणार नाही, अशा अवस्थेत असताना तुम्ही जर का वीस ते तीस टक्के पंचनामे या ठिकाणी दाखवणार असाल तर मला वाटतं की जे सध्या व्हिडिओ आपल्याला व्हायरल होताना दिसत आहे की नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये व्हायला वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आत्ताही जागा होणं गरजेचं आहे. गुडघे इतक्या आणि कमरा इतक्या पाण्यामध्ये सोयाबीन बुडालेली असताना त्याला वीस आणि तीस टक्के नुकसान कसं म्हणता येईल हा शेतकऱ्यांचा या ठिकाणी मुख्य प्रश्न आहे. आपण ज्या शेतकऱ्याच्या आत्ता कपाशीच्या पिकामध्ये उभा आहोत या कपाशीच्या पिकामध्ये आपण जर बघितलं तर ही जी बोंड सडलेली आत्ता आपल्याला बघायला मिळत आहेत, ही जी सडलेली बोंड कपाशीची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे, या हे पीक आता हातात येणार आहे का, हा सगळ्यात मोठा मुख्य प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं विचारला जात आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या पोरांनो, जमलं तर ज्वारीच्या कणसाचा माईक करा, पण बोलायला शिका. त्याचनुसार आज मी माझ्या शेतकरी बांधवांच्या सगळ्या मुलांना या ठिकाणी विनंती करतोय की जर मीडिया आपल्या शेतकरी बांधवांचं हे नुकसान दाखवत नसेल तर स्वतःचा मोबाईल बाहेर काढा आणि बोलायला शिका. हे झालेलं नुकसान या मीडियाच्या मार्फत आपण दाखवायला सुरुवात करा. शेतकऱ्याचा आवाज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायला मदत करा. कालच एका शेतकऱ्याने मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी प्रश्न विचारला की तुम्ही किती हेक्टरी किती मदत देणार हे सांगा. तर मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी बोलले होते की राजकारण करू नका. अशा पद्धतीने जर कमरा इतक्या पाण्यामध्ये आम्ही उभा असेल आणि जर माझा शेतकरी बांधव या ठिकाणी प्रश्न विचारित असेल की तुम्ही किती मदत देणार हे सांगा, आणि तुम्ही जर म्हणत असाल की राजकारण करू नका तर हे मात्र नक्कीच मोठं अन्यायकारक आहे. इकडे एकीकडे मुख्यमंत्री महोदय तुमच्या बेडरूमसाठी तुम्ही वीस वीस लाख रुपये खर्च करता, तुमच्या किचनसाठी वीस वीस लाख खर्च करता, तुम्हाला चाळीस चाळीस लाख रुपयाची तरतूद तुमच्या किचन आणि बेडरूमसाठी आहे. पण माझ्या या पाण्यात बुडालेल्या शेतकऱ्यासाठी मात्र तुमच्याकडे पैसे द्यायला पैसे नाही. एकीकडे सत्तर हजार कोटी रुपयाचा तुम्ही माफ करता आणि दुसरीकडे मात्र माझ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला तुमच्याकडे पैसे नाही. म्हणून शेतकऱ्यांची या ठिकाणी अर्थ हक आहे की एकीकडे तुम्ही कर्जमाफी द्या, दुसरीकडे ओला दुष्काळ जाहीर करा आणि जे काही पंचनामे आत्ता चालू आहेत हे सरसकट पंचनामे या ठिकाणी करून आपण मदत देणं गरजेचं आहे. या सरसकट पंचनाम्याचा अर्थ असा आहे की काही शेतकरी बांधवांना सोशल मीडियाचं अजिबात ज्ञान नाही आणि मग पिकं पाहणी जी आहे तर ती पिकं पाहणी त्याला मोबाईलवरनं करावं लागते. असे अँड्रॉइड मोबाईल शेतकरी बांधवांकडे नसल्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांची या ठिकाणी सोयाबीन असताना ही शेती पाण्यात गेलेली असताना त्याची पीक पाहणीमध्ये त्या शेतकऱ्याची नोंद झालेली नाहीये. मग अशा वेळेस आपण सरसकट या ठिकाणी तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील यांना पंचनाम्याचे आदेश देणं गरजेचं आहे. म्हणून मी Appasaheb Dhus या निमित्ताने महाराष्ट्र शासनाला माझ्या देवळाली प्रवरा शहरामधून विनंती करतो की ती शंभर टक्के पीक सध्या पाण्याखाली गेलेलं असताना या मंडलाधिकाऱ्यांकडून आणि तलाठ्यांकडून वीस तीस टक्के नुकसान भरपाई नुकसान दाखवून आपण पंचनामे करून शेतकऱ्यांवरती अन्याय करू नका. आणि पुन्हा एक वार मी या निमित्ताने विनंती करतो की आपण सरसकट कर्जमाफी या ठिकाणी द्यावी, सरसकट पंचनामे या ठिकाणी करावे, सरसकट ह्या ओला दुष्काळ या ठिकाणी राज्यामध्ये आपण जाहीर करणं गरजेचं आहे की ही परिस्थिती आत्ता आपल्यासमोर आहे. या निमित्ताने मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनो बोलायला शिका, तुम्ही बाहेर या, तुमचा सोशल मीडिया तुमच्या हातात घ्या आणि या अवस्थेमध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे या ठिकाणी दाखवून देण्याची एक संधी आहे. आणि ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर करणं तातडीने गरजेचं आहे किंवा कर्जमाफी देणं गरजेचं आहे किंवा दोन्ही ही गोष्टी या ठिकाणी अत्यंत गरजेच्या आहेत. या निमित्ताने मी महाराष्ट्र शासनाला अत्यंत कळकळीची अशी विनंती करतो की कृपया आपण ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या. कारण माझ्या पाठीमागे आपण आत्ता बघत आहात, गेल्या दोन दिवसापासून इतका पाऊस या ठिकाणी देवळाली प्रवरा शहरामध्ये आमच्या पडत आहे की शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे, ओढ्या नाल्यांना पाणी पूर आलेला आहे आणि हातची सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल आणि अद्रकाची पिकं असतील, असे हक्काची पिकं या वर्षीचे हातातून गेलेले आहे. कपाशीचे बोंड सडलेले आहे आणि अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी मदत मागायची कुणाला? तेव्हा महाराष्ट्र शासनाचे आमचे देवाभाऊंना या निमित्ताने विनंती आहे की भाऊ कृपया राजकारण बाजूला ठेवा आणि माझ्या शेतकरी बांधवाला या ठिकाणी तातडीची मदत द्या आणि या ठिकाणी कर्जमाफी करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा आ किंवा पंजाबसारखे पन्नास हजार रुपयाची एकरी या ठिकाणी सरसगट मदत आपण जाहीर करावी अशी या निमित्ताने आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.